नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी मस्त असा कच्च्या बटाट्याचा कुरकुरीत चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला म्हणाल तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हा बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी ना इथे मी जे लाल रंगाचे बटाटे असतात ना ते वापरलेले आहे, कारण ह्या बटाट्यामध्ये ना अगदी कमी प्रमाणामध्ये स्टार्च असतं आणि याचा जो चिवडा किंवा जे चिप्स आपण बनवतो ना ते अगदी कुरकुरीत होतात. आता प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असेल असं नाही, तर हा जर लाल रंगाचा बटाटा तुम्हाला मिळाला तर नक्की वापरा, किंवा नसेल ना तर त्याऐवजी इंदोर बटाटा येतो ना तो तुम्ही इथे वापरू शकता. हा रंगाने जरी लाल असला ना तरीही आतमधून हा पांढराच असतो. तर आपल्याला शक्यतो हा लाल रंगाचा बटाटा किंवा इंदोर बटाटा घ्यायचा आहे. जो इंदोर बटाटा आहे ना तो ओळखायचा कसा, तर त्याचे जे सालं असतात ना अगदी पातळ असतात. तो बटाटा आपल्याला या ठिकाणी हा चिवड्यासाठी किंवा जर तुम्हाला चिप्स बनवायचे असेल ना तर तो इथे तुम्ही वापरू शकता. तर साधारणतः इथे मी अर्धा किलो हे जे बटाटे आहे ना ते घेतलेले आहे. तर सर्व बटाट्यांचे सालं काढून त्यानंतर आपल्याला लगेचच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून बटाटा काळा पडू नये, कारण आपल्याला पुढीलही कृती करायची आहे, तेवढ्या वेळेमध्ये हा बटाटा आहे ना काळा पडू शकतो, त्यासाठी पाण्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर मी अशा पद्धतीने असे चिप्स तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर सुरीने आपल्याला याचे मस्त असे लांब लांब जो किस आहे ना तो तयार करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही डायरेक्टच जाड किसणी असेल ना तिने किसून घेऊ शकता. अगदी बारीक किसणीने किसू नका, नाहीतर आपण जेव्हा हा जो किस आहे ना तेलामध्ये टाकू ना तो लालसर होण्याची शक्यता असते किंवा जळून जाण्याची शक्यता असते. त्यासाठी शक्यतो अशा पद्धतीने तुम्ही लांब लांब चिप्सचे स्लाईस करून त्याला कट करू शकता किंवा जाड आकाराची जी किसणी असते ना त्याने तुम्ही किसून घेऊ शकता. तर मी थोडे थोडे असे चिप्स करून घेणार आहे आणि लगेचच पाण्यामध्ये सुद्धा टाकणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे अगदी जास्त पातळही नाही आणि अगदी जास्त जाडही नाही असे मी चिप्सचे स्लाईस तयार करून घेतलेले आहे. एकदाच घ्यायचे आणि 4-5 चिप्सचे स्लाईस घेतल्याच्या नंतर सुरीने आपल्याला हे छान असे कट करून घ्यायचे आहे उभ्या आकारामध्ये. तर हे पहा, तुम्हाला इथे दाखवते व्हिडिओमध्ये, अगदी सेम त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा कट करून घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला असं करायचं नसेल तर किसणीने तुम्ही किसून घेऊ शकता. तर हे लांब लांब आपल्याला असे किस तयार करून घ्यायचं आहे सुरीच्या मदतीने. अगदी पटापट होतो, अजिबात जास्त काही वेळ लागत नाही. तर हे पहा, अगदी एकसारखा असा आपला हा बटाट्याचा किस या ठिकाणी तयार झालेला आहे आणि किस तयार झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे, कारण बटाटा जो आहे ना हवेच्या संपर्कामध्ये आला की लगेचच तो काळा किंवा लाल पडतो. याकरता जेवढा आपल्या बटाट्याचा किस तयार करून झाला की लगेचच आपल्याला साध्या पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे, बाकीचा जो किस आहे ना तो तयार करेपर्यंत. आता मी सेम पद्धतीने सर्व जे बटाट्याचा जो किस आहे ना तो अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे.
तर किस आपला या ठिकाणी तयार झालेला आहे बटाट्याचा. त्यानंतर तुम्हाला इथे दाखवते. आता हा मी किस बनवून लगेचच पाण्यामध्ये ठेवलेला होता, तरीही या बटाट्यामध्ये जराही कुठे स्टार्च नाही किंवा जो आपला रेग्युलर वापरातला जो बटाटा असतो ना त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं आणि त्यामुळे आपला जो बटाट्याचा जेव्हा आपण चिवडा बनवतो ना तळल्यानंतर लगेचच तो लाल पडतो किंवा काळा पडतो. तर हा जो बटाटा आहे ना हा वापरून जर किस बनवला ना अजिबात लालही होत नाही, अगदी पांढरा शुभ्र जसा मार्केटमध्ये चिवडा मिळतो ना तसाच तयार होतो. कारण ह्या लाल रंगाच्या बटाट्यामध्ये ना अगदी कमी प्रमाणामध्ये स्टार्च असतं आणि हा जो बटाटा आहे ना हा चिप्ससाठी वापरला जातो आणि हा जो चिवडा आहे ना बनवण्यासाठी वापरला जातो. त्यानंतर आता हा जो बटाट्याचा किस तयार झालेला आहे ना 2 ते 3 पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा, चाळणीवर निथळून ठेवायचा आणि एखाद्या सुती कपड्यावरती आपल्याला 5 मिनिटासाठी पंख्याखाली किंवा रूम टेम्परेचरला जरी ठेवला ना तरीही याला छान असं सुकवून घ्यायचं आहे आणि सुकल्यानंतर आपल्याला हा लगेचच तळायचा आहे. जास्त काही प्रोसेससुद्धा नाही हा बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी. तर या ठिकाणी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे लाल रंगाचा बटाटा नसेल तर इंदोर बटाटा तुम्ही हा किस बनवण्यासाठी वापरू शकता. जो रोजच्या वापरातला बटाटा आहे ना तो वापरून हा किस बनवू नका, कारण तो लाल होण्याची शक्यता असते. लगेचच तळून घ्यायचा आहे. आता तळण्याची सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम ठेवायचं आहे, गॅसही मोठाच ठेवायचा आहे. आता बऱ्याच जणांना इथे प्रश्न पडला असेल की हा जो बटाट्याचा किस आहे ना तळण्यासाठी जास्त वेळ लागतो, तर तसं अजिबात नाही. अगदी काही मिनिटामध्ये म्हणजे 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा जो बटाट्याचा किस आहे ना छान असा कुरकुरीत होतो, तळायलासुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आता सुरुवातीला जेव्हा आपण तेलामध्ये हा बटाट्याचा किस टाकतो ना तेव्हा भरपूर सारे बुडबुडे असतात आणि पूर्णपणे बुडबुडे कमी झाले की तेव्हा समजायचा आपला जो बटाट्याचा किस आहे ना तो छान असा कुरकुरीत तळला गेलेला आहे. तर तुम्हाला इथे सुरुवातीला दिसलंच असेल, जेव्हा आपण बटाट्याचा किस टाकला तेव्हा भरपूर सारे बुडबुडे होते आणि बुडबुडे पूर्णपणे कमी झाले की त्यानंतरच आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे ना हा पलटवायचा आहे. अलटपलट करत मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा बटाट्याचा किस तळून काढायचा आहे. तर हे पहा, अगदी पांढरा शुभ्र हा किस दिसत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल कुठेही आपला जो बटाट्याचा किस आहे ना अजिबात लाल झालेला नाही. तर आता सर्व जो बटाट्याचा किस आहे तो इथे माझा तळून झालेला आहे. लगेचच यापासून झटपट तयार होणारा चिवडासुद्धा पाहूया. चिवडा बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता हा जो चिवडा आहे ना तो आपण उपवासासाठी बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त काही साहित्यसुद्धा लागणार नाही आहेत. तर आता लगेचच यामध्ये मी मस्त असे शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून काढूया. आता शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर शेंगदाणे छान कुरकुरीत झालेले आहे. लगेचच यामध्ये काही मी इथे खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेणार आहे.
आणि खोबरंसुद्धा जास्त डार्क रंगावर न तळता अगदी हलकंसं गोल्डन ब्राऊन झालं की लगेचच काढून घ्यायचं आहे. इथे मी खोबऱ्याचे कापसुद्धा अगदी पातळ कापलेले आहे, त्यामुळे हे तळायला जास्त वेळ लागलेला नाही. यापेक्षा जास्त डार्क रंगावर तळायचं नाही, नाहीतर खोबरं खाताना कडवट लागतं. सोबतच इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता किंवा जर तुम्हाला घालायचे नसेल, स्किप करायचे असेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. तर ड्रायफ्रूटसुद्धा छान कुरकुरीत झालेले आहे. त्यानंतर हा जो चिवडा आहे ना, जर आपल्याला जास्त दिवसासाठी म्हणजे महिनाभर 15 दिवसासाठी जर ठेवायचा असेल ना, यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे. तर हिरवी मिरची एकदम कुरकुरीत होऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला ह्या चिवड्यामध्ये घालायची आहे. जर तुम्हाला हा चिवडा लगेचच अगदी 2 दिवसामध्ये संपणार असेल ना, तर मिरच्या जास्त कुरकुरीत नाही तळल्या तरीही चालेल, परंतु जास्त दिवसासाठी जर हा चिवडा ठेवणार असाल ना, तर मिरच्या आपल्याला कुरकुरीत करून घेणं गरजेचं आहे, कारण मिरच्यांमध्ये ओलावा असल्यामुळे आपला जो चिवडा आहे ना, हा सादळण्याची किंवा नरम पडण्याची शक्यता असते. त्यासाठी ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तळलेले सर्व पदार्थ आपण यामध्ये घालून घेऊया. आता हा जो चिवडा आहे हा आपण उपवासाला बनवत आहोत. जर रेग्युलर आपल्याला घरच्यासाठी जर बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता, मस्तपैकी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला किंवा इतर कुठले तुम्हाला जिन्नस घालायचे असेल तर ते सुद्धा घालू शकता. यामध्ये कढीपत्तासुद्धा तुम्ही तळून घालू शकता, परंतु आज आपण उपवासासाठी बनवत आहोत त्यामुळे अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे आणि एक चमचाभर इथे मी पिठी साखर घातलेली आहे. आता बऱ्याच जणांना ह्या चिवड्यामध्ये पिठी साखर आवडत नाही, तर स्किप केली तरीही चालेल, फक्त मीठ टाकूनसुद्धा हा चिवडा खूप छान लागतो. बाजारामध्ये हा जो चिवडा आहे ना भरपूर महाग मिळतो, त्याच्या अर्ध्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये आज आपण हा चिवडा तयार केलेला आहे आणि अगदी संपूर्ण फॅमिलीला पुरेल इतका हा चिवडा तयार झालेला आहे. तर हे पहा, आपला मस्त असा मार्केटसारखा जो कच्च्या बटाट्याचा चिवडा आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदीच कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. तर हा चिवडा आहे ना जरूर ट्राय करून पहा, कसा झाला ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.